नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, बऱ्याच दिवसापासून बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की आम्हाला हे फेब्रिक पेंटिंग शिकवा, फॅब्रिक पेंटिंगचेही क्लास घ्या. जसे की आपण अरीवर्कचे क्लासेस घेतलेले आहेत तसेच क्लासेस याचेही घ्या फॅब्रिक पेंटिंगचे. तर मग आपण आत्ता सुरुवात केलेली आहे आणि आजचा आपला हा पहिलाच क्लास असणार आहे. तर इथे मी सगळं जे काही आपल्याला फॅब्रिक पेंटिंगसाठी जे सामान लागतं ते सगळं इथे ठेवलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, ठीक आहे. तर जसे आपले अरीवर्कचे क्लासेस झालेले आहे सेम त्याच पद्धतीने अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला हे शिकवलं जाणार आहे. तर ज्यांना कुणाला हे फॅब्रिक पेंटिंगचे क्लासेस करायचे आहे तर त्यांनी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करायचं आहे आणि त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करायचं आहे, म्हणजे जेव्हा मी हे व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा ती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. आणि बघा, व्हिडिओचा टायमिंग जो आहे ना, बऱ्याच ताई असा टायमिंग पण विचारतात, तर आपले जे व्हिडिओ आहे ना नऊ ते बारापर्यंत अपलोड होत असतात, म्हणजे पब्लिश तुमच्यापर्यंत येत असतात. शक्यतो नऊचाच टायमिंग आहे, नऊच्या नंतर येतातच, परंतु एखाद्या वेळेस काय होतं ना, थोडासा उशीर होतो, तर मग थोडासा लेट पण होतो व्हिडिओ येण्यासाठी. तर काहीही टेक्निकल प्रॉब्लेम येतो त्याच्यामुळे थोडासा लेट होतो, परंतु आपले व्हिडिओ नक्की येतील. तर आजपासून आपण आपल्या फेब्रिक पेंटिंगच्या क्लासला सुरुवात करत आहोत आणि आजच्या क्लासमध्ये मी तुम्हाला या सर्व सामानाची माहिती सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला कुठून सामान घ्यायचं, कसं घ्यायचं, कुठल्या क्वालिटीचं घ्यायचं, म्हणजे जसं आपलं अरीवर्कचं झालेलं आहे ना, बऱ्याच ताईंनी मी एवढी क्वालिटी वगैरे सांगूनसुद्धा तरी मला परत परत त्याच त्याच कमेंट आल्या की ताई आम्हाला सामान कसं घ्यायचं, कुठल्या क्वालिटीचं घ्यायचं, परत परत येतात. प्रत्येक कुठल्याही व्हिडिओखाली कमेंट असतेच, आम्हाला मोती कसे घ्यायचे, शुगर बीट्स कसे घ्यायचे, अशा बऱ्याच अशा कमेंट येत असतात. तरीही मी तुम्हाला जे बेसिकचे आपले क्लास आहे अरीवर्कचे त्यामध्ये अगदी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. अजूनपर्यंत आपल्या यूट्यूबवरती अशी कुणीही माहिती दिलेली नाही, इतकी पूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, त्याच पद्धतीने आज पण देणार आहे. तर चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या या क्लासला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर लागणार आहे आपल्याला आपला कॉटनचा कपडा. बघा, असा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि व्हाईट कलरचाच कपडा आपल्याला शिकण्यासाठी घ्यायचा आहे. नंतर आपण दुसरा कुठलाही यूज करू शकतो.
कुठल्याही ब्लाऊजवरती आपण हे फेब्रिक हे पेंटिंग करू शकतो. परंतु सुरुवातीला आपल्याला व्हाईट कलरचा किंवा मग बघा क्रीम कलरचा किंवा ग्रे कलरचा असे जे लाईट कपडे असतात ना, लाईट कलरचे, ते यूज करायचे आहे. ठीक आहे, तर इथे मी व्हाईट कलरचा घेतलेला आहे. शक्यतो तुम्ही व्हाईट कलरचाच घ्या, परंतु काय होतं ना, थोडंसं इकडे तिकडे कलर लागतो किंवा आपले क थोडेफार खराब हात लागतात, म्हणजे सगळा कपडा जो आहे तो खराब होतो. त्यामुळे व्हाईट कपडा जो आहे तो सुरुवातीला काय होतं ना, आपलं मन मागे पुढे होतं. परंतु व्हाईट कपड्यावरती आपल्याला व्यवस्थित असं आखता पण येतं आणि आपल्याला फेब्रिक हे पेंटिंग पण करता येतं. आता मी इथे ग्लास पेन्सिल घेतलेली आहे. ग्लास पेन्सिलमध्ये ब्लॅक कलर पण मिळतो, अशी व्हाईट कलर पण मिळते, असे दोन कलर मिळतात. तर तुम्ही इथे ह्या पेन्सिल जरी तुम्हाला नाही मिळाला तर साधी पेन्सिल ही जी आपली असते ना, तर साधी पेन्सिल ती पण तुम्ही इथे यूज करू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर आपला जो अरिवर्कचा स्टँड आहे ना, तो पण आपल्याला इथे लागणार आहे. त्याचबरोबर आपली रिंगही आपल्याला लागणार आहे. तर रिंग आपली अठरा इंचाची आणि स्टँडही आपला आपल्याला लागणार आहे. तुम्हाला माहिती आहे स्टँड आणि रिंग. ठीक आहे, त्याचबरोबर आपल्या अरिवर्कचे कट्स, पाईप वगैरे, सुई हे पण आपल्याला पुढे वर्कसाठी लागणार आहे. कारण आपण जेव्हा अगोदर सुरुवातीला आपण फेब्रिक पेंटिंग करतो, त्याच्यानंतर बघा काही आपल्याला वेगळं करायचं असेल तर आपण साईडने कट्स पाईप लावूनही तिथे वर्क करू शकतो. जेव्हा आपण फेब्रिक पेंटिंग, समजा एखादं फ्लावर बनवले तर कडेने आपल्याला बॉर्डर द्यायची आहे त्याला, तर आपण कट्स पाईप लावून घेऊ शकतो. तर असं इथे थोडंसं अरिवर्कचं सामानही तुम्हाला लागणार आहे. ठीक आहे, आता हे झालं कपड्याबाबतचं बाबतचं आणि रिंग आणि स्टँड आणि पेन्सिल. आता त्यानंतर असा एक साधासा कुठलाही कपडा घ्यायचा आहे. तर तो कशासाठी बघा, आपला जो हा ब्रश आहे ना, तर हे पुसण्यासाठी आपल्याला असा साधा कपडा लागतो. तर त्या कपड्याचा यूज काय करायचा ते मी पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल, कश कशा प्रकारे कुठे यूज करायचा आहे ते. ठीक आहे, आता ब्रश ब्रश बघा दोन प्रकारचे आपल्याला लागतात. ठीक आहे, एक राऊंड ब्रश आणि एक फ्लॅट ब्रश, असे आपल्याला दोनही हे ब्रश लागत असतात. आता ब्रशमध्ये बघा वेगवेगळे नंबर्स असतात, त्या नंबर्सप्रमाणे आपल्याला ब्रश घ्यायचे असतात. आता बघा हा सहा नंबरचा ब्रश आहे. आता हे असं पॅकेट जेव्हा घेताना तेव्हा सगळे नंबर्सचे ब्रश येतात, परंतु डबल झिरोचा ब्रश त्यामध्ये येत नाही, तर तो तुम्हाला सुट्टा घ्यावा लागतो. ठीक आहे, तर हा सहा नंबरचा ब्रश आहे आणि मी तुम्हाला दाखवते, नंबर दाखवते ब्रशचे. ठीक आहे, आणि हा चार नंबरचा आहे. त्यानंतर बघा हा झिरो नंबरचा आहे, हा दोन नंबरचा आहे आणि हा आपला झिरो नंबरचा आहे.
हा पण आपला झिरो नंबरचा आहे बघा, हा पण हा झिरो नंबरचा आहे, हा या पॅकेटमध्ये आलेला आहे आणि हा मी सेपरेट घेतलेला आहे झिरो नंबरचा. त्यानंतर हा डबल झिरोचा आहे बघा, तुम्हाला दि हे बघा इथे डबल झिरो आहे आणि याचं टोक बघा खूप बारीक आहे. जेव्हा आपण बॉर्डर वगैरे करतो ना तेव्हा आपल्याला हे कामी येतं. ठीक आहे, आणि याच्यावरती नंबर नाही राहिला आहे त्याच्यामुळे हा मी तुम्हाला काय दाखवत नाही. तर हा असाच आपला एक नंबरचा किंवा दोन नंबरचा ब्रश असेल. आता हे झालं आपलं राऊंड ब्रशमधलं. आता आपण फ्लॅट ब्रश बघूयात. ठीक आहे, हे बघा आता हे आपले फ्लॅट ब्रश आहेत. हे बघा फ्लॅट ब्रशमध्ये हा सहा नंबरचा ब्रश आहे पिंक कलरचा. त्यानंतर हा आपला बघा हा चार नंबरचा ब्रश आहे आणि हा दोन नंबरचा आहे आणि हा एक नंबरचा आहे. असे आपले हे चार ब्रश याच्यामध्ये आहेत फ्लॅटमध्ये. तर याचाही आता यूज करून करून याचाही नंबर गेलेला आहे, तर हा पण आता टाकून द्यायचा आहे, याच्यावरती नंबर नाही राहिला. मी जेव्हा नवीन घेऊन येईल तेव्हा तुम्हाला दाखवेल. ठीक आहे, तर अशा आपण इथे ब्रश घेतलेला आहे. आणि समजा मी तरी आता इथे एक नंबरचा वा आता समजा बघा इथे दोन नंबरचा ब्रश आहे, तर दोन नंबरच्या ब्रशऐवजी तुम्ही एक नंबरचा वापरला तरी काहीही प्रॉब्लेम येणार नाही, थोडंफार इकडे तिकडे होतं, परंतु आपल्याला हा डबल झिरोचा ब्रश लागणारच आहे, म्हणजे हा खूप कामी येतो, त्यामुळे आपल्याला हा डबल झिरोचा ब्रश लागतोच. आता तुम्हाला इथे दाखवते एक नंबर आणि दोन नंबरमध्ये काही जास्त फरक नसतो बघा, थोडाफार फरक असतो. तर तेवढा फरक आपलं आपण जर आता इथे हा तर झिरो नंबरचा आहे, परंतु तरीही काहीच फरक पडत नाही. जरी आपण झिरो नंबरच्या ऐवजी हा दोन नंबरचा ब्रश यूज केला तरी काही एवढा काही फरक पडत नाही. ठीक आहे, तर अशी ही आपली ब्रशची माहिती मी तुम्हाला दिली आणि हे कॅमलचे आहेत. ठीक आहे, तर असे हे फ्लॅट ब्रश आहे आणि राऊंड ब्रश आहेत. आता इथे आपलं एवढं झालं, तर राहिलेलं आहे आपले कलर्स. तर हां तुम्हाला हे ब्रशचं सांगायचं राहिलं. हे जे ब्रश आहेत ना, तर हा ब्रश जो आहे ना तर हा पण झिरो नंबरचा आहे आणि हा याच्यासोबत आला होता, हे जे कलर्स आहे ना याच्यासोबत, आणि हा फ्लॅट ब्रश पण त्याच्यासोबतच आलेला आहे. ठीक आहे, असे हे दोन्ही ब्रश त्या कलर्ससोबत आलेला आहे. तर आता मी तुम्हाला अगोदर हे दाखवते कॅमलचे कलर्स. तर हे ॲक्रॅलिक कलर आहे बघा, हे जे कलर्स आहे ना तर हे ॲक्रॅलिक कलर आहे, म्हणजे हे फॅब्रिक पेंटिंगचे फॅब्रिक पेंटिंगसाठी नाही आहेत, परंतु तरीही आपण सुरुवातीला हे ॲक्रॅलिक कलरच वापरतो. आणि असंही आपण फॅब्रिक पेंटिंग जेव्हा करतो तेव्हा आपण हे यूज करू शकतो.
तर आपण कॅमलचे हे जे ॲक्रेलिक कलर आहे ना हे पण यूज करू शकतो फेब्रिक पेंटिंगसाठी. आणि सुरुवातीला तर प्रॅक्टिससाठी आपल्याला आपण हे यूज करू शकतो. तर अशा प्रकारे हे बॉटल्स असतात ॲक्रेलिकच्या. तर बघा अशा पद्धतीने. आता तुमच्याकडे जर मुलं असतील तर मुलांकडे असतातच हे कलर, तर हे यूज करू शकता. आता याची प्राईस जर म्हणाल तर बघा आता हे एरियानुसार याचे प्राईज असतात, तर त्याच्यामुळे मी प्राईस काही सांगत नाही तुम्हाला, एरियानुसार बदलतात याचे प्राईस. आणि हे आपले आहे फेब्रिक पेंटिंगचे कलर. आता बघा फेब्रिक पेंटिंगचे कलर काय आहे ना, शक्यतो मिळत नाही आहे, म्हणजे बऱ्याच म्हणजे असं जर असं गाव असेल, जास्त असं शहराचं ठिकाण नसेल तर तिथे हे फेब्रिक पेंटिंगचे कलर मिळत नाही आहे. तर त्याच्यामुळे हे शहरातनं म्हणजे बघा आता मी हे हे जे फेब्रिक पेंटिंग मी जिथे राहते ना तिथे पण मला हे कलर्स मिळाले नाही. मी हे पुण्यावरनं आणलेले आहेत हे फेब्रिक पेंटिंगचे कलर. आणि हे ॲक्रेलिक कलर मात्र तुम्हाला कुठेही मिळतील, त्याच्यामुळे तुम्ही हे यूज करा तुम्हाला जर हे नाही मिळाले तर. ठीक आहे. तर हे पण फेब्रिक पेंटिंगला चालतात. फेब्रिक पेंटिंगचे नसले, ॲक्रेलिक असले तरीही हे फेब्रिक पेंटिंगसाठी तुम्ही यूज करू शकता. आता बघा मी मागे एक व्हिडिओ टाकला होता फेब्रिक पेंटिंग फेब्रिकवरती पेंटिंग करताना, तेव्हा मी हेच कलर यूज केलेले आहे तिथे. ठीक आहे. तर काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर आता आपण हे आपले फेब्रिक पेंटिंगचे कलर बघूयात. तर इथे नावच आहे फेब्रिक पेंटिंग म्हणून बघा. आणि हे अशा प्रकारे याच्या बॉटल्स असतात. हे बघा फेब्रिक पेंटिंग. आणि ह्या तुम्हाला एक एक जरी बॉटल घ्यायची असली ना तर ॲक्रेलिक कलरची भेट मिळते. मला याची नाही माहिती मिळते की नाही, परंतु ॲक्रेलिक कलरची सुट्टी बॉटलही मिळते, फक्त ती थोडीशी महाग पडते. असं जर तुम्ही बॉक्स घेतला तर तो स्वस्त पडतो आणि एक बॉटल जर तुम्ही घेतली तर ती थोडीशी महाग पडू शकते. तर असे हे आपले ॲक्रेलिकचे कलर आहे बघा. ठीक आहे. आपल्याला हे कलर एकमेकात मिक्स करून आपल्याला अजून वेगळे कलर तयार करायचे असतात. व्हाईट कलर सगळ्यात जास्त आपल्याला व्हाईट कलर लागतो, कारण जेव्हा आपण डार्क कपडा घेतो, आता हा जो व्हाईट कलरचा आहे तर अशा तुम्ही जर जेव्हा फेंट कलरचे जेव्हा कपडे घेतात तर तेव्हा तुम्हाला व्हाईट कलर जास्त यूज करायचा नसतो. परंतु जेव्हा तुम्ही डार्क कपडे घ्याल, आता समजा लाल कलर आहे, हिरवा कलर आहे, काळा कलर आहे, तर तेव्हा तुम्हाला जेव्हा तुम्ही कुठलं पेंटिंग कराल, आता समजा एखादा फ्लावर काढलं, त्या अगोदर पूर्ण फ्लावरला तुम्हाला व्हाईट कलर द्यावा लागतो, त्यानंतर तुम्हाला कुठला कलर करायचा आहे तर तो कलर करायचा असतो. त्याच्यामुळे व्हाईट कलर जो आहे ना तो आपल्याला जास्त लागतो. आणि बघा अशा प्रकारे हा हिरवा कलर आहे, हे निळा कलर आहे, अशा प्रकारे हे बघा सगळे कलर्स यामध्ये जे आपले मेन कलर्स असतात ना तर ते आहे. असे हे दहा कलर आहे याच्यामध्ये.
आणि याच्यामध्ये याच्यामध्येही दहा कलर आहे बघा. ठीक आहे, याच्यात पण दहा कलर आहे आणि याच्यात पण दहा कलर आहे. आता हे झालं आपलं कलरचं. आता हे बघा, मीडियम वन हे जे लिक्विड आहे ना, तर हे आपल्याला फेब्रिक कलरसाठी यूज करायचं असतं. ठीक आहे, आता हे फेब्रिक कलर जेव्हा आपले घट्ट होतात ना, तर बघा जास्त दिवस जर यूज केले नाही तर ते घट्ट होतात. तर ते पातळ करण्यासाठी, अजून तरी माझे पातळ आहे, तर ते पातळ करण्यासाठी हे मीडियम वन अशी ही नावाची बॉटल येते, कॅमलचीच आहे. तर ती आपल्याला घेऊन यायची असते हे कलर पातळ करण्यासाठी. पातळ आहे अजून कलर. अजून जास्त फेब्रिक पेंटिंग जे आहे ना, जसं की अरीवर्क जास्त असं फेमस झालं आहे, तसं अजून एवढं हे आलं नाही, परंतु पुढच्या वर्षी नक्की याचा अजून जास्त प्रमाणामध्ये ट्रेंड येईल. आहे याचा ट्रेंड, नाही असं नाही आहे, बऱ्यापैकी आहे, परंतु अरीवर्क आता सध्या खूप व्हायरल झालेला आहे. व्हायरल म्हटलं तरीही चालेल, खूप प्रमाणामध्ये व्हायरल आहे. त्याच्यामुळे आता कुणीही अरीवर्क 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 कुणीही अरीवर्क करतंय. तर फेब्रिक पेंटिंग पण आलेलं आहे, परंतु अजून तर एवढे काय असे क्लासेस नाही आहेत त्याचे. त्याच्यामुळे तुम ज्यांना आवड आहे फेब्रिक पेंटिंगची ते नक्कीच हे फेब्रिक पेंटिंगचे फ्रीमध्ये क्लासेस करू शकता. तर याचे आपले ऑफलाईन ऑनलाईन पण क्लासेस असणार आहे, ते फ्रीमध्ये नसणार आहे, तर त्याची फी असणार आहे, परंतु त्याचे अजून चालू केलेले नाही आहे, कारण ॲडमिशन जेव्हा येतात बऱ्यापैकी तेव्हा याचे क्लास चालू होणार आहे. आता सध्या अरीवर्कचे खूप सारे क्लासेस आहेत, त्याच्यामुळे हे जरा मागे ठेवलेलं आहे. तर इथे मी तुम्हाला फेब्रिक पेंटिंगसाठी जे काही आपल्याला सामान लागतं, जे काही ब्रश, कपडा, कलर्स कुठले घ्यायचे, कसे घ्यायचे हे मी तुम्हाला इथे सांगितलं आहे. तर तुम्हाला नक्की ही माहिती आवडली असेल आणि ज्यांना कुणाला फेब्रिक पेंटिंगचे क्लासेस करायचे आहेत फ्रीमध्ये, तर लवकरात लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. इतर ज्या मैत्रिणी आहे ज्यांना फेब्रिक पेंटिंगची आवड आहे किंवा त्यांना हे क्लास पण करायचे, तर बघा जसं अरीवर्कचं आता सध्या चालू आहे ना, तसंच आता हे फेब्रिक पेंटिंगचं पण खूप सारं चालू होणार आहे. तर ज्यांना आता फ्रीमध्ये शिकायचं आहे तर त्यांनी न नक्कीच याचा लाभ घ्यावा. तर तुम्हाला जर आवड असेल तर नक्की हे क्लास अटेंड करा आणि इतर मैत्रिणींनाही हे व्हिडिओ शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. परत भेटूयात पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.